निष्ठावंत शिवसैनिकांनी गद्दारांना जो प्रतिकार केला, ही 2024 हा कालचा ट्रेलर आहे आणि 2024ची तयारी. तरी बाळासाहेबांचं स्मरण होत नाही असा एकही दिवस या महाराष्ट्राच्या जनतेकडून होत नाही. रोज स्मरण होतं बाळासाहेब. बाळासाहेब आज आहेत, बाळासाहेब राहतील. आणि मी तर सदैव बाळासाहेबांचं स्मरण करत असतो, किंबहुना ते आमच्यासाठी देव होते, आहेत आणि राहतील. बोला.
दिल्लीतील बसलेल्या सुलतानाप्रमाणे ते ट्विट करण्यात आलेलं आहे.
और आगे है ना, कल का क्या बोल रहे थे आप? कल रात को क्या हो गया? काल झालं काय?
काल जे पूर्वसंध्येला ज्या पद्धतीने जे शिवसैनिक त्या ठिकाणी भिडले होते.
शिवसैनिक नाही, काल जे स्मृतीस्थळावर येऊन ज्या बेईमान गटाच्या लोकांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, ती नौटंकी केली, त्यांना शिवसैनिक कसं म्हणता येईल? ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा विचार सोडला, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या भूमिकेला तिलांजली दिली, ज्यांनी शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, ते शिवसैनिक कसे काय? बाळासाहेब ठाकरे सगळ्यांचे आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर सगळ्यांनी यायला हवं आणि येत असतात आणि आलेले आहेत गेल्या अनेक वर्षामध्ये. पण काल येऊन ज्यांनी नौटंकी केली त्यांना मी शिवसैनिक आम्ही कधीच मानणार नाही. त्यांच्या मनामध्ये बाळासाहेब ठाकरेंविषयी अजिबात श्रद्धा नाही, भावना नाही. मराठीमध्ये संत तुकडोजी महाराज यांचा एक अभंग आहे, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. बाळासाहेबांचं तसंच, तुमच्या मनात श्रद्धा नाही बाळासाहेबांविषयी, भाव नाही आणि तुम्ही येऊन नौटंकी करता त्या स्मृतीस्थळावर. त्याच्यामुळे जो खरा शिवसैनिक आहे, निष्ठावंत आहे, जो बाळासाहेबांच्या विचारांशी प्रामाणिक आहे, त्यांनी विरोध केला असेल तर तो महाराष्ट्राला मान्य आहे. कोणी काही बोलू द्या. काल जो प्रकार घडला, आजचा दिवस अत्यंत पवित्र आणि गंभीर आहे, पण कालचा दिवस जो घडला, काल निष्ठावंत शिवसैनिकांनी गद्दारांना जो प्रतिकार केला, ही 2024 हा कालचा ट्रेलर आहे आणि 2024ची तयारी आहे. लक्षात घ्या, काल जे तिथे आले होते त्यातल्या अर्ध्या लोकांनी आधीच 10 वेळा पक्ष सोडलेला आहे. हे बघा तुम्ही, ते आम्हाला काय निष्ठा शिकवतात? कोणी काँग्रेस पक्षात गेले होते, कोणी राष्ट्रवादी इथून व्हाया परत शिंदे गटात गेले, तर ह्यांनी आम्हाला निष्ठा शिकवू नये.
निष्ठावंत शिवसैनिक काय आहे पाहायचं असेल तर तुम्ही आत्ता स्मृतीस्थळावर जा, संध्याकाळपर्यंत थांबा. ते खरे निष्ठावंत शिवसैनिक आणि ते तसेच राहतील. आणि हे शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena, त्यांनी स्थापन केलेली Shivsena की आज आहे त्यापेक्षा अधिक पुढे घेऊन जातील. अभी बोलिए.
तो स्मृति स्थल पे कल जिस तरह से दो गुट आपस में लड़ गए, क्या कहना?
सर, आधी शिवसेनेच्या शाखा आणि नंतर स्मृतीस्थळ.
दो गुट नहीं आपस में लड़े, दो गुट की बात मैं नहीं मानता हूं. कल एक गुट आया था जो बीजेपी के साथ है, वो Shivsena नहीं है, वो बाला साहेब ठाकरे के विचार वाला लोग नहीं है जो बीजेपी के गुलाम बन गए हैं. हाँ, Shivsena जो बाला साहेब ठाकरे जी की है, ये Uddhav Thackeray जी के नेतृत्व में. वो कल नौटंकी करने आए थे. उनके मन में ना श्रद्धा है ना भाव है बाला साहब के बारे में. अगर श्रद्धा भाव निष्ठा होती तो Shivsena और बाला साहब ठाकरे जी के विचारों के पीठ में खंजीर खुपसकर कमलाबाई के दरवाजे पर गुलामी नहीं करते. छोड़ दीजिए, कल जो हो गया वो ट्रेलर है, आगे आगे देखो होता है क्या.
तर खरं अतिक्रमण कोणी केलं?
फिर आपने बाला साहब के विचारों के बारे में कहा, आज बाला साहब के विचारों के बारे में बात की, क्या कहना?
देखिए, बाला साहब ठाकरे का ऐसी महान शख्सियत थी जिसने देश की अखंडता के लिए, इंटीग्रिटी ऑफ the nation.